आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या NREGA needs reform but changes fresh safety net या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या आर्टिकलमध्ये असणाऱ्या काही अवघड शब्दांचे अर्थ आणि त्याचबरोबर त्याचे Synonyms, अँटॉनिम्स आणि प्रत्येकाचं एक एक उदाहरण पाहणार आहोत. जर का तुम्हाला या आर्टिकलमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील तर त्यासाठी आम्ही त्या शब्दांची पी डी एफ Telegram चॅनलमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. रिफॉर्म म्हणजे सुधारणा किंवा विद्यमान प्रणालीत मूलभूत व सकारात्मक बदल करणे. रिफॉर्मची Synonyms पाहूया, रिस्ट्रक्चरिंग किंवा इम्प्रूव्हमेंट. रिफॉर्मची अँटॉनिम्स पाहूया, डिटेरिओरिएशन किंवा स्टॅग्नेशन. रिफॉर्मचं उदाहरण पाहूया, The scheme needs reform to improve efficiency. याचा अर्थ होतो योजनेची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सुधारणा आवश्यक आहेत. पुढचा शब्द आहे सेफ्टी नेट, म्हणजे सामाजिक संरक्षण व्यवस्था किंवा गरजूंसाठी आधार देणारी योजना. सेफ्टी नेटची Synonyms पाहूया, सोशल सेक्युरिटी किंवा प्रोटेक्शन सिस्टम. सेफ्टी नेटची अँटोनिम्स पाहूया, वल्नरेबिलिटी किंवा इनसेक्युरिटी. सेफ्टी नेटचं उदाहरण पाहूया, NREGA acts as a safety net for rural workers. याचा अर्थ होतो नरेगा ग्रामीण कामगारांसाठी सामाजिक संरक्षण व्यवस्था ठरते. पुढचा शब्द आहे पॉलिटिकल ओव्हरटोन, म्हणजे राजकीय छटा किंवा अप्रत्यक्ष राजकीय हेतू असलेले संकेत. याचे Synonyms पाहूया, पॉलिटिकल इम्प्लिकेशन्स. याचे अँटोनिम्स पाहूया, न्यूट्रॅलिटी किंवा अपॉलिटिकल नेचर. याचं उदाहरण पाहूया, The decision carries political overtones. याचा अर्थ होतो या निर्णयाला राजकीय छटा आहेत. पुढचा शब्द आहे रिपील, म्हणजे रद्द करणे किंवा कायदा अधिकृतपणे मागे घेणे. रिपीलची Synonyms पाहूया, रिवोक किंवा अबॉलिश. रिपीलची अँटॉनिम्स पाहूया, एनॅक्ट किंवा इंट्रोड्यूस. रिपीलचं उदाहरण पाहूया, The government plans to repeal the old law. याचा अर्थ होतो सरकार जुना कायदा रद्द करण्याचा विचार करत आहे. पुढचा शब्द आहे गॅरंटेड, म्हणजे हमी दिलेले किंवा नक्की मिळणारे. गॅरंटेडची Synonyms पाहूया, ॲस्युअर्ड किंवा सेक्युअर्ड. गॅरंटेडची अँटॉनिम्स पाहूया, अनसर्टन किंवा कंडिशनल. गॅरंटेडचे उदाहरण पाहूया, Workers are guaranteed wage employment. याचा अर्थ होतो कामगारांना मजुरीवर आधारित रोजगाराची हमी दिली आहे. पुढचा शब्द आहे एनॅक्टेड, म्हणजे कायद्यात रूपांतरित केलेले. एनॅक्टेडची Synonyms पाहूया, लेजिस्लेटेड किंवा पास्ड. एनॅक्टेडची अँटॉनिम्स पाहूया, रिपील्ड किंवा विथड्रॉन. एनॅक्टेडची उदाहरण पाहूया, M G NREGA was enacted in two thousand five. याचा अर्थ होतो नरेगा दोन हजार पाचमध्ये कायद्यात रूपांतरित झाली. पुढचा शब्द आहे कर्ब, म्हणजे निर्बंध किंवा मर्यादा लावणे. कर्ब्सची Synonyms पाहूया, रिस्ट्रिक्शन्स किंवा लिमिटेशन्स. कर्ब्सची अँटॉनिम्स पाहूया, फ्रीडम किंवा रिलॅक्सेशन. कर्ब्सचे उदाहरण पाहूया. The bill imposes curbs during peak seasons. याचा अर्थ होतो विधेयक अत्यंत महत्त्वाच्या हंगामात निर्बंध घालते. पुढचा शब्द आहे ऑथेंटिकेशन, म्हणजे ओळख पडताळणी. ऑथेंटिकेशनची Synonyms पाहूया, व्हेरिफिकेशन किंवा व्हॅलिडेशन. ऑथेंटिकेशनची अँटॉनिम्स पाहूया, इम्पर्सनेशन किंवा फॉल्सिफिकेशन. ऑथेंटिकेशनचं उदाहरण पाहूया. Biometric authentication prevents misuse. याचा अर्थ होतो बायोमेट्रिक पडताळणी गैरवापर रोखते. पुढचा शब्द आहे बेनिफिशियरीज, म्हणजे लाभार्थी किंवा योजनेचा फायदा मिळणारे लोक. बेनिफिशियरीजची Synonyms पाहूया, रिसिपियंट्स. बेनिफिशियरीजची अँटॉनिम्स पाहूया, कॉन्ट्रीब्युटर्स किंवा पेयर्स. बेनिफिशियरीजचं उदाहरण पाहूया. Funds must reach intended beneficiaries. याचा अर्थ होतो निधी अपेक्षित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. पुढचा शब्द आहे फिस्कल डिझाईन, म्हणजे आर्थिक रचनेचा आराखडा. फिस्कल डिझाईनची Synonyms पाहूया, फायनान्शियल स्ट्रक्चर किंवा बजेट फ्रेमवर्क. फिस्कल डिझाईनची अँटॉनिम्स पाहूया, फिस्कल मिसमॅनेजमेंट. फिस्कल डिझाईन्सचं उदाहरण पाहूया. Poor fiscal design burdens states. याचा अर्थ होतो खराब आर्थिक रचना राज्यांवर ओझे टाकते. पुढचा शब्द आहे अनड्युली, म्हणजे अयोग्य प्रमाणात किंवा गरजेपेक्षा जास्त. अनड्युलीची Synonyms पाहूया, एक्सेसिव्हली किंवा अनफेअरली. अनड्युलीची अँटॉनिम्स पाहूया, फेअरली किंवा रिझनेबली. अनड्युलीचं उदाहरण पाहूया. States are unduly burdened. याचा अर्थ होतो राज्यांवर अयोग्य प्रमाणात ओझे टाकले जाते. पुढचा शब्द आहे श्रिंकिंग, म्हणजे कमी होत जाणारे. श्रिंकिंगची Synonyms पाहूया, डिक्लाइनिंग किंवा रिड्युसिंग. श्रिंकिंगची अँटॉनिम्स पाहूया, एक्सपांडिंग किंवा इन्क्रीजिंग. श्रिंकिंगचं उदाहरण पाहूया. States face shrinking fiscal powers. याचा अर्थ होतो राज्यांच्या आर्थिक अधिकारांमध्ये घट होत आहे. पुढचा शब्द आहे टाइमली पेमेंट्स, म्हणजे वेळेवर पैसे देणे किंवा वेळेवर रक्कम परत करणे. टाइमली पेमेंट्सची Synonyms पाहूया, प्रॉम्प्ट पेमेंट्स किंवा ऑन टाइम पेमेंट्स. टाइमली पेमेंट्सची अँटॉनिम्स पाहूया, डिलेड पेमेंट्स. टाइमली पेमेंट्सचं उदाहरण पाहूया. Timely payments ensure scheme success. याचा अर्थ होतो वेळेवर पैसे दिल्यास योजना यशस्वी होते. पुढचा शब्द आहे सब ऑप्टिमल परफॉर्मन्स, म्हणजे अपेक्षेपेक्षा कमी कार्यक्षमता. सब ऑप्टिमल परफॉर्मन्सची Synonyms पाहूया, पुअर परफॉर्मन्स किंवा अंडर अचिव्हमेंट्स. सब ऑप्टिमल परफॉर्मन्सची अँटॉनिम्स पाहूया, ऑप्टिमल परफॉर्मन्स. सब ऑप्टिमल परफॉर्मन्सचं उदाहरण पाहूया. Delays lead to sub optimal performance.
याचा अर्थ होतो विलंबामुळे अपेक्षेपेक्षा कमी कार्यक्षमता दिसून आली. पुढचा शब्द आहे फ्लॅगशिप स्कीम, म्हणजे प्रमुख सरकारी योजना. फ्लॅगशिप स्कीमचं Synonyms पाहूया. की प्रोग्राम किंवा मेजर इनिशिएटिव्ह. फ्लॅगशिप स्कीमची अँटोनिम्स पाहूया. Minor scheme. Flagship स्कीमचं उदाहरण पाहूया. NREGA is a flagship scheme. याचा अर्थ होतो नरेगा ही एक प्रमुख सरकारी योजना आहे. पुढचा शब्द आहे इन्व्हिसेज्ड, म्हणजे संकल्पना मांडलेली किंवा अपेक्षित. एनव्हिसेज्डचं Synonyms पाहूया. एनव्हिजन्ड किंवा प्लॅन्ड. एनव्हिसेज्डचं अँटोनिम्स पाहूया. इग्नोर्ड किंवा ओव्हरलुक्ड. एनव्हिसेज्डचं उदाहरण पाहूया. The scheme envisaged decentralised planning. याचा अर्थ होतो योजनेत विकेंद्रित नियोजनाची संकल्पना होती. पुढचा शब्द आहे बॉटम अप अप्रोच, म्हणजे खालून वर जाणारी पद्धत. बॉटम अप अप्रोचचं Synonyms पाहूया. डिसेंट्रलाइज्ड अप्रोच किंवा ग्रासरूट्स प्लॅनिंग. बॉटम अप अप्रोचचं अँटोनिम्स पाहूया. Top down approach. Bottom up अप्रोचचं उदाहरण पाहूया. Bottom up approach empower states. याचा अर्थ होतो खालून वर जाणाऱ्या पद्धत किंवा योजनांमुळे राज्य सक्षम होतं. पुढचा शब्द आहे नॉर्मेटिव्ह ॲलोकेशन, म्हणजे निकषांवर आधारित निधी वाटप. नॉर्मेटिव्ह ॲलोकेशनचं Synonyms पाहूया. स्टँडर्डाइज ॲलोकेशन किंवा रूल बेस्ड फंडिंग. नॉर्मेटिव्ह ॲलोकेशनची अँटोनिम्स पाहूया. Need based allocation. Normative ॲलोकेशनचं उदाहरण पाहूया. Normative allocation ignores local demand. याचा अर्थ होतो निकषांवर आधारित वाटप स्थानिक गरजांकडे दुर्लक्ष करते. पुढचा शब्द आहे पॅरामीटर्स, म्हणजे निकष किंवा ठरवलेली मोजमापे. पॅरामीटर्सचं Synonyms पाहूया. क्रायटेरिया किंवा बेंचमार्क. पॅरामीटर्सचे अँटोनिम्स पाहूया. आर्बिट्ररीनेस. पॅरामीटर्सचं उदाहरण पाहूया. Allocation depends on fixed parameters. याचा अर्थ होतो निधी वाटप ठराविक निकषांवर अवलंबून असते. पुढचा शब्द आहे मिसस्टेप, म्हणजे चुकीचे पाऊल किंवा धोरणात्मक चूक. मिसस्टेपची Synonyms पाहूया. एरर किंवा ब्लंडर. मिसस्टेपची अँटोनिम्स पाहूया. वाईज डिसिजन. मिसस्टेपचं उदाहरण पाहूया. Centralised allocation is a misstep. याचा अर्थ होतो केंद्रीकृत वाटप हे एक चुकीचे पाऊल आहे. धन्यवाद.